News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
अरे एक मराठा, अरे एक मराठा, अरे एक मराठा! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी! अरे एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं, मराठ्यांना आरक्षण, आरक्षण धिक्कार असो,
येऊ दे पाठीमागं. हा, येऊ दे.
अरे अजित दादा हमसे डरता है, पुलिस को आगे करता है. अरे अजित दादा हमको डरता है, पुलिस को आगे करता है. महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा! छत्रपती शिवाजी महाराज!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय! धर्मवीर संभाजी महाराज की जय!
कुठल्याही गोष्टीची हॅरेसमेंट झालेली नाही, कुठल्या गोष्टीची चौकशी झालेली नाही. फक्त कायदा आणि सुव्यवस्था स्थिर राहावी म्हणून त्यांना नजरकैदेमध्ये ठेवलं. आता ती सुटका होत आहे. आपल्या सर्वांनी जो पाठिंबा व्यक्त केला, मी मराठा समाजाच्या सर्व तरुणांना धन्यवाद व्यक्त करतो. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी!
आपल्या सगळ्यांना विनंती आहे, सकल मराठा समाजाच्या वतीनं मागच्या 7-8 महिन्यापासून महाराष्ट्रातल्या सकल मराठा बांधवांना, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा संघर्ष योद्धा आपले बंधू मनोजजी जरांगे पाटील यांनी मोठ्या आंदोलनाला, उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि आपण सगळ्यांनी त्यातूनच प्रेरणा घेऊन खरं तर हे आंदोलन पुढे नेण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या आदेशाप्रमाणे करतोय. आम्ही स्वतः सगळेजण अंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन आलोय. कालच आपल्या तालुक्यामधून अनेक बांधव छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमी पुतळ्यापासून आणि आळेफाट्याच्या छत्रपती शिवरायांना अभिवादन करून नारायणगाव या ठिकाणाहून रॅली करून आम्ही सगळेजण पुण्यामध्ये आदरणीय जरांगे पाटील यांच्या प्रमुख मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी गेलेलो होतो. आदरणीय जरांगे पाटलांना आम्ही भेटलो देखील. गर्दी खूप होती, पण त्या परिस्थितीत देखील काही अंशी आम्हाला भेटता आलं. एक थोडा वेळ, अर्धा मिनिट तिथे भेटता आलं. आणि खरं तर काल योगायोगानं, दुर्दैवानं म्हणा किंवा योगायोगानं म्हणा, काल दुपारी आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार आपल्या या मोर्चाला सपोर्ट करायला आले होते आणि त्यावेळेला मी स्वतः त्याच्यावरती टीका टिप्पणी नाही, तर आदरणीय या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आम्हाला अभिमान आहे की आमचा एक भाऊ, सकल मराठा समाजाचा एक मराठा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तिथं आहे. त्यांच्याकडून अपेक्षा कायम आपली हीच राहिलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, त्यासाठी त्यांची सकारात्मक भूमिका हवी आहे. आदरणीय अजितदादा पवार ज्या पद्धतीनं जरांगे दादांच्या बाबतीमध्ये पाटलांच्या वरती बोलले की काही लोक काही पण करतायत आणि त्यांचा मुलाहिजा ठेवायचा नाही, हा शब्द आमच्या सगळ्यांच्या काळजाला लागलेला होता. आणि जो माणूस, जो लोकप्रतिनिधी आमच्या सकल मराठा समाजाच्या आंदोलनाचा मुलाहिजा ठेवायचा नाही, मनोजदादा जरांगेंचा मुलाहिजा ठेवायचा नाही हे बोलतो, त्याचा आम्ही मराठा म्हणून अजिबात मुलाहिजा ठेवणार नाही.
अजित पवारचं करायचं काय?
म्हणून
अजित पवारचं करायचं काय?
आमच्या 7 जणांवरती काही जरी गुन्हे दाखल झाले तर आम्ही त्याला घाबरत नाही. पण या सगळ्या मंडळींनी खूप चांगली ताकद दिली आणि त्या ताकदीतून आपल्याला सगळ्यांना वाटत असेल की आम्हाला सगळ्यांना माहीत व्हायला हवं होतं, पण सगळ्यांना माहीत करायला गेलो असतो तर कदाचित हे आम्हाला शक्य झालं नसतं. एका उपमुख्यमंत्र्याचा कॅनवाय अडवणं हे तसं इतकं सोपंही नव्हतं, पण त्याला आम्हाला दाखवून द्यायचं होतं की आम्ही मराठा आहोत. ही लढाई अजित पवार विरुद्ध तुमची आणि माझी नाही किंवा अजितदादांच्या विरुद्ध आपली नाही, ही प्रवृत्ती विरुद्धची लढाई आहे. जी जी मंडळी सकल मराठा समाजाच्या आंदोलनाच्या विरुद्ध जे जातील त्यांना सगळ्यांना आपल्याला याच पद्धतीनं उत्तर द्यावं लागेल. या काल आम्ही पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांच्या मागे क्राऊड पाहिला, गर्दी पाहिली, आपण विचार करू शकत नाही. जे गेले त्यांनी पाहिलं, जे नव्हते त्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, उद्याचं ध्वजारोहण होऊ द्या आणि उद्या सगळ्यांनी बाळ बिस्तारा घेऊन सगळ्यांनी ज्याला जसं जमेल, जसं पटेल, ज्या पद्धतीने तयारी करून कापडं चोपडं घ्या, खायचं संगती घ्या आणि मुंबईच्या दिशेने सगळ्यांनी कूच करा, गाड्या भरून सगळ्यांनी कूच करा. आता नाही तर परत कधी नाही. आपण उंबरठ्यावर आहोत. कोणत्याही क्षणी आपल्याला सकल मराठा समाजाला, सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळण्याची 100% खात्री आहे. आदरणीय अभिनय तो कभी नाही. याच्यामध्ये खरं तर शासकीय प्रचंड त्रुटी आहेत. खरं तर आजपर्यंत कुणी बोललं नाही, पण आता मी बोलतो. माझे आजोबा, माझे पूर्वज जर कुणबी आहेत, माझे वडील जर कुणबी आहेत, तर मी माऊली खंडागळे कुणबी का नाही? मी मराठा कसा झालो? ही चूक कुणी केली? ही चूक दुरुस्त कुणी करायची? आज माझ्याकडे जर ओबीसी दाखला असेल, माझ्याकडे कुणबीचा दाखला असेल, तो एखाद्या शिक्षकाकडे घेऊन गेलो तर तो शिक्षक आमची मुलाची जात बदलून देणार आहे का? नाही देत बदलून. कसा बदलून देईल? तिथं कायदा आडवा येतो. मग मराठ्यांचे जे जातीची बदल झाला कुणब्याचा, तो कुणी केला? हा दोष कुणाचा आहे? हा दोष प्रशासनाचा आहे, त्यामध्ये काम करणाऱ्या माणसांचा आहे. त्या माणसांनी तो दोष आहे ना, तो दुरुस्त करून द्यावा. मराठ्यांचं दुसरं काहीच म्हणणं नाही आहे, काहीच म्हणणं नाही आमचं. आम्हाला आरक्षण बिरक्षणानंतरचा भाग आहे. आमची जात बदलण्याचा अधिकार दिला कुणी आणि कुणाला दिला, कसा तो वापरला गेला, याच्यावर कुणी साकल्यानं विचार करणार आहे का? जरा बघा, आता या नोंदी सापडतात, ते आमचे पूर्वज आहेत, माझे आजोबा असतील, पंजोबा असतील, खापर पंजोबा असतील, त्यांच्या रेकॉर्डला जर कुणबी आहे तर पुढं ते मराठा कसं आलं? ते आम्ही लावलं का? आम्ही आमच्या पोरांनी लावलं का शिकलेल्या? हे कुणी केलं? हा दोष कुणाचा आहे? हा सरकारचा दोष आहे आणि तो दोष सरकारने दुरुस्त करून द्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे, दुसरं काहीच म्हणणं नाही.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.